दरम्यान भाजपला ईव्हीएम बद्दल एवढी भीती का वाटते असा सवाल विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेला आहे. काँग्रेसच्या नावानं खडे फोडण्यापेक्षा सत्य आणा, भाजपा सोडून सर्व पक्ष बॅलेटची मागणी करतायत. सय्यद शुजाचा आरोप गंभीर असून त्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी कणकवलीत केली. गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूची सीबीआय मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी विखे पाटील यांनी केली आहे.
काँग्रेस भाजप जर सोडलं तर सगळे विरोधी पक्ष आज बॅलेटची वोटिंगची मागणी करतायत. तुम्ही IT minister होता का आणखी उद्या तुम्ही काय होता आम्हाला इथं कर्तव्य नाही आहे. संशय तयार झालेला आहे. लागोपाठ 4 वर्ष लोक संशय व्यक्त करतात आणि कालचा जो आरोप अतिशय गंभीर होता. आणि आमची मागणी काय आहे की याची चौकशी झाली पाहिजे. ह्या त्यांनी केलेल्या आरोपाची चौकशी करा. मुंडे साहेबांच्या बद्दल त्यांनी केलेला आरोप अतिशय गंभीर आहे. त्यांच्या मृत्यूच्या बद्दल त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न अतिशय गंभीर आहेत. त्याची सुद्धा सीबीआय मार्फत सरकारने चौकशी केली पाहिजे.